तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आजचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला आपण आज कमेंटचे आन्सर देणार आहे. जे तुमच्या कमेंट आहे, ते तुमचे प्रश्न आहे, त्याचे आपण आन्सर देणार आहे. त्यासाठी आज पूर्ण व्हिडिओ असणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण जास्त टाइमपास न करता आपण पहिली कमेंट घेऊया मित्रांनो. तर पहिली कमेंट अशी आहे की दादा, तुम्ही काम कुठे करता आणि तुम्ही टाईम कसे मॅनेज करता? तर आधी यावर आपण तुम्हाला मी बोलतो, टाईम कसं मॅनेज करतो मी. तर मित्रांनो, मी मगरपट्टामध्ये टावर एकला एस टेक्नॉलॉजीमध्ये बी एम एस ऑपरेटर म्हणून काम करतो आणि माझं शिफ्ट वाईज काम असतं मित्रांनो, फर्स्ट, सेकंड अँड थर्ड. आणि ते सगळं करून मी टाईम कसा मॅनेज करतो आणि गाडी कसं चालवतो ते ते त्याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे मला. जर माझी फर्स्ट शिफ्ट असली तर मी काय करतो, माझी फर्स्ट शिफ्ट चारला निघालो मी, जसं माझं शे म्हणजे माझी लाईफ आहे जशी की आता मला घरी काही काम आहे सपोज, तर मग मी घरी जातो चारला. आणि जर सपोज घरी काही काम नसेल तर मग मी डायरेक्ट चारला गाडी काढतो आणि डायरेक्ट गाडीवर जातो. जर चारला गा डायरेक्ट गाडीवर गेलो तर मग जोपर्यंत माझं मन लागेल नाही का, जोपर्यंत माझी बॉडी म्हणेल की बाबा आता काम करायचं आठ नऊ दहा वाजेपर्यंत, जास्त मोस्टली आठ नऊ दहा वाजेपर्यंत फर्स्ट शिफ्टमध्ये आठ नऊ दहा वाजेपर्यंत करतो आणि मग नंतर घरी जातो. आणि कधी कधी काय होते मग विचार करतो की आज करायचं नाही, एक दोन तासच करायचं, सकाळी लवकर जाऊ. मग त्या दिवशी मी काम फर्स्ट शिफ्टमध्ये करत नाही, एक दोन तास करतो सहा सात वाजेपर्यंत आणि मग घरी जातो. म्हणजे माझं टार्गेट काय आहे ना, म्हणजे दिवसाचे हजार रुपये झाले पाहिजे, हे माझं टार्गेट आहे. जोपर्यंत मी जॉब करतो तोपर्यंत, त्याच्यावर नाही झाले तरी मला चालेल. माझं टार्गेट फक्त एवढं आहे की हजार बाराशे रुपये पण झाले तरी म्हणजे गाडीचा ई एम आय, म्हणजे गाडी आपण जी घेतली त्याचे पैसे निघल, ते एक मेन टार्गेट आहे. आणि थोडंफार आपलं घर खर्च भागलाय त्या हिशोबाने मी पार्ट टाईममध्ये काम करतो. तर हे हा एक फर्स्ट शिफ्टचं झालं आहे. आणि सेकंड शिफ्टमध्ये काय करतो ना, सेकंड शिफ्टमध्ये माझी सेकंड शिफ्ट असते दुपारी तीन ते अकरा वाजेपर्यंत टायमिंग असते. तर त्यामध्ये काय करतो ना, सेकंड शिफ्टमध्ये सेकंड शिफ्ट करून अकरा वाजता आलो आहे, बारा एकला झोपलो आहे. तर सकाळी मग मी सेकंड शिफ्टला थोडी कमी झोप घेतो, पाच ते साडेपाच तासात झोप घेतो. सकाळी सहा सातला जाण्याचा ट्राय करतो आणि अकरा बारापर्यंत करतो. म्हणजे सकाळी चार ते पाचमध्ये पीक हवर्समध्ये चांगला रेट असतो, तर त्या टायमिंगमध्ये करतो. मग परत साडेबारा एकला घरी येतो, जेवण करतो आणि परत सेकंड शिफ्टला येतो. हे झाले सेकंड शिफ्टचं. आणि थर्ड शिफ्टमध्ये काय करतो ना, थर्ड शिफ्टमध्ये माझी नाईट शिफ्ट असते, तर थर्ड शिफ्टमध्ये सकाळी आठ साडेआठला निघालोय तर मग कधी कधी परत तसं असं डायरेक्ट चालू करतो, मला फ्रेश वाटले थोडं, नाहीतर मग जाऊन झोपतो, दुपारी चालू करतो. म्हणजे नाईट शिफ्टमध्ये पण मी एक पाच सहा तासाची झोप घेतो, बाकीचे जे आपल्याकडे पाच सहा तास राहतात त्याच्यामध्ये मी काम करतो. असा माझा शेड्यूल आहे. आणि बऱ्याच लोकांना प्रश्न आहे मी झोपतो का नाही, म्हणजे नाही का बऱ्याच लोकांना वाटतं की नाही का म्हणजे कामच करतोय फक्त. हे मात्र नक्की खरं आहे की मी थोडं कमी झोपतोय, पण मी झोप मॅनेज करून घेतो माझी, नाही का. म्हणजे मला जे झोपायचं आहे ते मी मॅनेज करून घेतो, एक दोन तास काढून मोबाईल कमी बघून थोडं माझी झोप मॅनेज करून घेतो. आज बघा माझा चेहरा फ्रेश दिसतोय, कशामुळे दिसतोय की मी रात्री सात तास झोप घेतली, त्यामुळे माझा चेहरा आज फ्रेश दिसतोय. एका भावाचा प्रश्न आहे की दादा मी शिफ्ट वाईज काम करतो, मला पार्ट टाईममध्ये काम करता येईल का? तर दादा तुम्ही हंड्रेड पर्सेंट पार्ट टाईममध्ये काम करू शकता, जर तुम्ही थोडं जास्त मेहनत केली तर करू शकता. पण त्यासाठी तुम्हाला आधी गाडी वगैरे घ्यावं लागेल, तर ते तुम्हाला सगळं तुम्हाला बघावं लागेल तुमचं लाईफमध्ये काय प्रॉब्लेम आहे काय नाही, पैसे आहे का नाही, गाडी आहे का नाही, की तुम्ही कसं करणार आहे. तुम्ही हंड्रेड पर्सेंट करू शकता. एक पाच सहा तास जर तुम्ही दिले जॉब करून तर डेफिनेटली तुम्ही करू शकता, पण ते तुम्हाला तसं मॅनेज करावं लागेल. फक्त असं नाही गाडी घेऊन चालणार नाही, गाडी घेतल्यानंतर कामच केलं नाही फक्त, नाही का, तर तसं चालणार नाही. तर डेफिनेटली तुम्ही काम करू शकता. एखादी छोटीशी मिनी गाडी घेऊन, सेलेरिओ, वॅगनार, एस्प्रेसो घेऊन तुम्ही तुमचं काम चालू करू शकता. आणि मी सजेस्ट करेल की जुन्या गाडीच्या नादी कोणी लागू नका. जुनी जरी घेतली तरी एक दोन वर्ष जुनी, त्याच्यापेक्षा जुनी नको, कारण की जास्त करून नवीन गाडीच घ्या, कारण की जुन्या गाडीमध्ये प्रॉब्लेम असतात. आणि मित्रांनो सगळ्यात चांगली कमेंट जी मला आवडली मित्रांनो, आणि मी पण हे गोष्ट मान्य करतो, ह्या दादाची कमेंट या भावानं मस्त एक नंबर हसत हसत कमेंट केली की नाही का, नोकरीवाल्यांना नोकरीमध्ये प्रॉब्लेम वाटतो. म्हणजे ज्याचं जे काम आहे ना ते त्याला आवडत नाही. सपोज एखादा माझ्याकडं एक सोपं उदाहरण देतोय, माझ्याकडं हा मोबाईल आहे विवो व्ही फोर्टीचा माझ्याकडं फोन आहे, तर हा खूप चांगला फोन आहे, खूप लोकांचा हा ड्रीम असेल, पण जर माझ्याकडे हे असेल तर मला काही दिवसांनी याची व्हॅल्यू राहत नाही, मला वाटतं की मला आणखी थोडा चांगला फोन पाहिजे. तर ते असतं मित्रांनो. आता माझ्याकडे ही गाडी आहे तर असं पण होतं कधी कधी मला वाटतं की मला आणखी नाही का एस यू कार पाहिजे, चांगली कार पाहिजे. पण लोकांकडं म्हणजे असं मी कोणाला वाईट नाही म्हणत, पण कोणाकोणाकडे ही पण नसते की ही ड्रीम नस असते कोणाचं. तर असं असते मित्रांनो नाही का, जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये खुश राहायला शिका, कारण की आपण जर खुश असेल तरच आपण लाईफमध्ये काही करणार, आपल्या माइंडला योग्य चालना मिळते. नाहीतर मग काय माझ्याकडे हे नाही ते नाही, म्हणजे दुसऱ्याशी कंपॅरिझन करू नका, जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये खुश राहा. ह्या ह्या कमेंटचा आन्सर आहे. म्हणजे सगळ्यांनाच आपापल्या कामामध्ये प्रॉब्लेम वाटतो नाही का, तर असा प्रॉब्लेम वाटून नका देऊ, खुश राहा आणि चांगलं करण्याचा ट्राय करा. आता दुसरी कमेंट घेऊ आता आपण. मित्रांनो ही पण कमेंट खूप छान आहे की ह्या दादाचं म्हणणं आहे की कशाला भाऊ एखाद्याला डिमोटिवेट करतोय. तर मित्रांनो मी कोणाला डिमोटिवेट करत नाही, मी फक्त जे ग्राउंडवरची रियालिटी आहे हे फक्त गाडी घेऊन जे कोणी अर्निंगचे व्हिडिओ दाखवतं ना तेवढ्यापुरतंच मर्यादा, ते अर्निंगचे व्हिडिओ बघणं आणि स्वतः प्रत्यक्षात म्हणजे नाही का स्वतः ते काम करून पैसे कमवणं, जे स्वतः माणूस काम करतोय, कुठं गल्ली बोळ्यातून पिकअप करावं लागते त्याला, रोडला काय काय अडचणी येतात, हे फक्त त्या माणसालाच माहिती आहे. मला पण आधी इझी वाटायचं खूप, मी स्विगीमध्ये पण काम केलेलं आहे आधी, स्विगी इन्स्टामार्टमध्ये मी दोन वर्ष पार्ट टाईममध्ये मी करायचो चांगलं, मला टू व्हीलरवर ते सोपं वाटायचं, पण हे हे अवघड आहे थोडं नाही का. टू व्हीलर मी कुठून पण काढायचो, तीन किलोमीटरमध्ये काम करायचो.
ते माझ्यासाठी खूप इझी होतं. पण हे फोर व्हीलर मित्रांनो, फोर व्हीलरवर पार्ट टाईम मी करतो ना, तर मला पण कधी कधी कंटाळा येतो. आणि ह्या दादाचं पण बरोबर आहे की डिमोटिवेट कोणाला करू नको. मी मित्रा कोणाला डिमोटिवेट करत नाही आहे, पण मी रियालिटी सांगतो मित्रांनो, नाही का. माझ्याकडून जर कुठल्या गरीब माणसाचे म्हणजे नाही का बाबा आता त्याला जमतच नाही आहे आणि त्यांनी गाडी घेतली, तर हे मी म्हणतोय की आधी तुम्ही ट्राय करा दुसऱ्याच्या गाडीवर वगैरे. आणि मी रियालिटी दाखवतो मित्रांनो, मी खोटं काही बोलत नाही. मला वाटत नाही की मी तुम्हाला काही खोटं दाखवतोय. हे जे आपण मित्रांनो ओला उबेरमध्ये तीन हजार चार हजार जे पण कमावत असेल ना, त्यासाठी खूप हार्डवर्क लागतं मित्रांनो, खूप हार्डवर्क. त्या माणसालाच माहिती आहे की तो कसे कमवतो, जो व्यक्ती स्वतः करतो ना त्यालाच माहिती आहे. हे एवढं इझी नाही आहे मित्रांनो, जेवढं इझी वाटतं ना. आणि आज एवढं कॉम्पिटिशन झालं ना मित्रांनो सगळ्याच फील्डमध्ये, हे ओला उबेर सोडा, सगळ्याच फील्डमध्ये एवढं कॉम्पिटिशन झालं ना, खूप कॉम्पिटिशन झाले. आणि हे काम सगळ्यांना इझी वाटतंय. एक दीड दोन लाख पेमेंट डाऊन पेमेंट करायचं आणि गाडी घ्यायची. आणि ते कंपनीला पण खूप सारे ऑप्शन झाले, म्हणजे कंपनीला नाही का खूप साऱ्या गाड्या नवीन नवीन भेटत आहेत, त्यामुळे ते पण रॅपिडो झाले, ओला झाले, उबेर झाले, हे एकमेकाशी म्हणजे नाही का कॉम्पिटिशनमध्ये आहेत. ते कमी रेट देते त्या उबेरमुळे, मग ते ओला बी रेट कमी करते नाही का. त्यामुळे ते त्यांना पण कंपनी चालवायची आहे ना, शेवट त्यांचे पण मॅनेजमेंटवरील लोक सगळे बसले, त्यांना ते सगळं सांभाळायचे, कस्टमर सांभाळायचे, त्यांना त्यांना ड्रायव्हरला पण टिकून ठेवायचं आहे, त्यांना त्यांची कंपनी पण टिकून ठेवायची. हे एवढं सोपं नसतं. त्यामुळं ते पण त्यांच्याकडे खूप सारे ऑप्शन आहेत. आणि जिथं गाडी नसेल तिथं मग ते रेट भेट देणार आपल्याला, सरळ सरळ विषय आहे. तर एकच विषय आहे मित्रांनो, जे रियालिटी आहे रियालिटी आहे ते मी सांगतो. मला काय सांगायचं की कुठल्या गरीब माणसाचे पैसे फसले नाही, तुम्हाला जमत असेल तरच करा आणि कर्ज काढून करू नका, एवढं मला सांगायचं आहे. आता आपण दुसरी कमेंट घेऊ. तर एका भावाची कमेंट आहे की तुम्ही गाडी न्यू घेतली का ओल्ड? तर भावांनो, मी न्यू गाडी घेतलेली आहे. जानेवारीमध्ये गाडी मला भेटली, सोळा जानेवारीला दोन हजार पंचवीसमध्ये. मी सेलेरिओ दोन हजार पंचवीस मॉडेल घेतलेला आहे मित्रांनो. मी न्यू गाडी घेतली आणि मी तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, गाडी कशी काय घेतली, कितीला घेतली. सहा लाख चाळीसमध्ये पडली, मी कॅशमध्ये गाडी घेतली आणि मी थोडा दुसरीकडून लोन वगैरे केले आणि ते मला लोन थोडं स्वस्तामध्ये पडले, तर त्यामुळे मी तिकडून लोन केले. आणि सेलेरिओ गाडी आहे आपली, बस एवढंच. ही पण कमेंट छान आहे मित्रांनो. ह्या कमेंटचा आन्सर मला व्यवस्थित थोडं द्यायला आवडेल. रेट कसे आहेत? तर मित्रांनो मला हे सांगायचं की रेट तर एवढे बकवास आहेत ना सध्या, म्हणजे काय सांगू तुम्हाला. मिनी गाडीला अक्षरशः रिक्षा रिक्षाचा रेट भेटतो, रिक्षाचा. मी स्वतः मागे काही दिवसापूर्वी मी रिक्षा बुक करून दगडूशेठला गेलो होतो, तर मला एकशे सत्तर रुपये काहीतरी पे केले मी. एक इथून आठ किलोमीटर होतं आणि स्टेशनला स्टेशन आणि दगडूशेठ सोबत म्हणजे आठ किलोमीटरचं अंतर. मगरपट्ट्यावरून जर तुम्हाला गाडी बुक करायची असेल तर तुम्हाला पण एकशे सत्तर, एकशे नव्वद, दोनशे रुपयापर्यंत दाखवेल. जर पीक आवर्स असेल तर दोनशे चाळीस, दोनशे वीस, जास्तीत जास्त गाडी नसेल तर दोनशे ऐंशीपर्यंत. म्हणजे मिनी गाडीला पण रिक्षाचाच रेट भेटतोय असं तुम्ही माना आणि माना किंवा मानू नका.
खूप कमी रेट भेटतोय नाही का. पीक हवर्समध्ये थोडा चांगला भेटतोय, पण त्याच्यामध्ये पण नशीब खूप खराब असतं, ट्रॅफिक असते. आता पावसाळ्यामध्ये तर जास्त ट्रॅफिक चालू आहे. तर सांगायचं झालं सगळ्या ॲपचं कॉम्पिटिशन आहे, त्यांना गाड्या खूप साऱ्या भेटतात, तर रेट खूप बकवास देते सध्या. पण आता ज्या लोकांनी गाडी घेतली त्याला काम करणं भागच आहे, त्याला ई एम आय देणं भागच आहे, त्यामुळे त्याला काम करावं लागतंय. तर रेटबद्दल बोलायचं झालं तर काही विचारूच नका, रेट खूप बकवास झाले. माझ्याकडे काही स्क्रीनशॉट असतील तर मी तुम्हाला थोडं दाखवतो, बघतो आहे का काही स्क्रीनशॉट. पण रेट खूप खराब आहे सध्या, म्हणजे बघायचंच काम नाही. परत एक कमेंट आहे मित्रांनो नाही का, तुमचं गाव कुठलं आहे? तर मित्रांनो माझं गाव, मी महाराष्ट्रामधलाच आहे. माझं गाव आहे मित्रांनो वाशिम डिस्ट्रिक्ट नाही का, नागपूर साईडला अकोला, अमरावती, यवतमाळ, पुसद या साईडचं माझं गाव आहे. वाशिम माझा जिल्हा आहे आणि माझा तालुका मानोरा आणि त्यामध्ये माझं पोहरादेवीजवळ गाव आहे भोली गाव, तर तिथला आहे मी. तर ते आपलं गाव आहे. परत एक मित्रांनो कमेंट आहे, छान कमेंट आहे, थोडी जुनी कमेंट आहे पण घेतली मी. मी काही कमेंट सिलेक्ट केल्या होत्या. तर त्या दादाचं म्हणणं आहे की तुमचा स्वभाव छान वाटतोय आणि सरळ व्यक्ती वाटताय नाही का, म्हणजे असं. तर आपण मित्रांनो खोटं कधी बोलत नाही ना, आपल्याला खोटं सहन पण होत नाही, आपलं तडकफडक काम असतं, राग आपल्याला जास्त येतो. आणि एक चांगलं व्यक्ती व्यक्तिमत्व आहे आपण, एक चांगला व्यक्ती आहे मी असं मला वाटते. दुसऱ्याला काय वाटतंय ते मला काही घेणं देणं नाही. आणि माझं कसं असतं ना मित्रांनो, मला जे वाटते आयुष्यामध्ये तेच मी करतो. आणि आज मी ते जर नाही केलं असतं तर या सहा ते सात वर्षाच्या पुण्याच्या लाईफमध्ये मी सक्सेस झालो नसतो मित्रांनो. आता ह्याला सक्सेस म्हणता येणार नाही, गाडी घेतली, टू व्हीलर घेतली, ठीक आहे, व्यवस्थित खाता, याला सक्सेस म्हणता येणार नाही. पण मित्रांनो लोकांकडं एवढं पण नाही आहे, म्हणजे नाही का, बरेच लोक पुण्याला आले गेले पण काही कमवलं नाही, पण आपण तेवढं तरी केले नाही का, हळूहळू हळूहळू कमवून कमवून केले. आणि हे जे मी केले ना याच्यामध्ये मला खूप खुशी वाटते, खूप खुश आहे नाही का, मला माझ्या मनाला खूप संतुष्ट वाटतंय. माझ्या चेहऱ्यावरून तुम्ही बघू शकता. एवढी पण अचिव्हमेंट माझ्यासाठी खूप आहे आणि मला आणखी खूप काही करायचं आहे, ते हळूहळू होईल, त्याच्यावर आपण काम करू. तर हा आपण एक खरंच चांगला व्यक्ती आहे असं मला वाटतं. बाकी माझ्या मागे कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, I don't care, doesn't matter, मी विचारच करत नाही कोणाचा. परत एक मित्रांनो चांगली कमेंट आहे, कंपनीला गाडी लावायला परवडेल का? हे मित्रांनो खूप लोकांचा प्रश्न असतोय. तर बघा मी याबद्दल तुम्हाला सांगतो मित्रांनो. मित्रांनो एवढ्या साऱ्या नवीन गाडी येत आहेत ना, कंपनीवाल्यांना एवढ्या गाड्या भेटतायत ना, तर त्यांनी काय सिस्टम केलं ना, कोणाकडे पॅकेज सिस्टम असेल तर असेल, पण बऱ्यापैकी मी जोपर्यंत ज्या ज्या ड्रायव्हर लोकांना भेटलो त्यांनी त्यांच्याकडून मला हीच माहिती भेटली की आता पॅकेज सिस्टम बंद झाले, आता ट्रिपनुसार असते, कधी तीन ट्रिपा कधी चार ट्रिपा, आणि जर कुठल्या सुपरवायझरसोबत ओळखी असेल तर सहा ट्रिपा, आणि एका ट्रिपचा रेट पाचशे तीस पाचशे पन्नासपर्यंत असा असतो. आणि जास्त किलोमीटर असेल तर त्याच्या काहीतरी दहा बारा रुपये किलोमीटरनं वाढून भेटतात.
आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पण मित्रांनो खूप कॉम्पिटिशन झाले. आणि कंपनीचं कसं असतं ना मित्रांनो, आता ते पॅकेज सिस्टम बंद झाले, आता ट्रिपवर आहे. तुम्हाला दोन चार पाच ट्रिपा भेटेल, म्हणजे अडीच ते तीन हजार रुपयाचा बिझनेस भेटेल जर तुम्ही सुपरवायझरसोबत चांगले राहिलात तर. त्याच्यामध्ये पण सुपरवायझरचा खूप मोठा रोल आहे नाही का, सुपरवायझरसोबत तुम्हाला चांगलं राहावं लागेल तर ते नाही का आपल्याला ट्रिप्स वगैरे देईल. आणि मी हे पण ऐकले की सुपरवायझरला पैसे द्यावे लागतात तेव्हाच ते आपल्याला दिवसाच्या पाच सहा ट्रिपा देतात, नाही तर देत नाही. म्हणजे एक हजार ते दोन हजार रुपये द्यावं लागतं असं मी ऐकलेलं आहे. हे खरं आहे का खोटं आहे मला माहिती नाही. आणखी एक तुला मी तुम्हाला मी डिसॲडव्हान्टेज सांगतो कंपनीमध्ये गाडी लावायचा. कंपनीमध्ये जर हां आधी तुम्हाला डिसॲडव्हान्टेज सांगतो. कंपनीमध्ये जर गाडी लावायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला टायमिंग मॅनेज करावं लागतं, बारा तास त्यांना द्यावं लागतं. हा तुम्हाला मधाम थोडा म्हणजे नाही का वेळ भेटतं तुम्हाला, पण बारा तास तुम्हाला त्यांना द्यावं लागतं. बाकी मधामध्ये मग जोपर्यंत तुम्हाला पिकअप ड्रॉप येत नाही तोपर्यंत बसून राहावं लागतं. आणि आणि एक मित्रांनो कंपनीचा ड्रॉबॅक एक असा आहे ना मित्रांनो की तुम्हाला कंपनीमध्ये ते एक म्हणजे बांधल्यासारखंच झालं आहे, ते म्हणजे एक प्रेशरच झालं आहे. म्हणजे कसं ना तुम्हाला वेळेवर जावं लागेल पिकअपला, वेळ जमणार नाही. जर तुम्ही एक चुकी केली तर तुम्हाला हजार रुपयाचा फाईन बसतो. म्हणजे सपोज तुम्ही एखाद्या एम्प्लॉईला लेट पिकअप करायला गेले तर हजार रुपये फाईन बसतो. तुम्हाला स्पीडमध्ये गाडी चालवायला जमत नाही, साठच्या आतमध्येच गाडी चालवावं लागते. आणि परत तुमच्या दोन तीन चुका झाल्या तर तुम्हाला चांगलाच फाईन बसतो. आणि जर जास्त वारंवार चुका झाल्या तर तुमची गाडी काढून टाकल्या जाते, एवढं मला माहिती आहे. तर हे मित्रांनो डिसॲडव्हान्टेज आहे, तुम्ही तिथं बांधल्यासारखंच आहे, तुम्हाला वेळेला जावं लागेल, वेळेला नाही गेलं तर तुमची गाडी तिथून काढण्यात येते, वारंवार चुका तुम्हाला करता येणार नाही मित्रांनो. आणि ॲडव्हान्टेज जर बघायचं झालं तर कंपनीमध्ये दहा बारा किलोमीटरला तुम्हाला पाचशे रुपयाची ट्रिप ती भेटते. म्हणजे ओला उबेरला तुम्हाला दहा बारा रुपयाला पाचशे रुपयाची ट्रिप भेटत नाही, पण ते नवीन गाडीसाठी आहे मित्रांनो. आणि हे एक फायदा आहे म्हणजे नाही का गाडी कंपनीमध्ये कमी चालते हे मला म्हणायचं, कमी चालते आणि ते शंभर किलोमीटरपर्यंत गाडी चालते दिवसाला, त्याच्यामध्ये तुम्हाला ते दोन तीन हजार रुपयाचा बिझनेस भेटतोय. असंच आहे, शंभरच्या वर चालली तर तुम्हाला मग ते एक्स्ट्रा पे करतात. तर असा विषय आहे हे मित्रांनो, एक हे आहे म्हणजे नाही का ते एक. आणि एक सगळ्यात मोठा आणखी एक डिसॲडव्हान्टेज आहे मित्रांनो, कंपनीमध्ये गाडी लावली तर तुम्हाला दोन महिने पेमेंट देत नाही. आणखी एक तुम्हाला गोष्ट सांगतो बघा, मला एक कंपनीमध्ये गाडी लावली होती, एक आहे माझ्या ओळखीचे एक ड्रायव्हर, तर त्यांनी मला सांगितलं की खूप सारे असे वेंडर असतात की ते आपल्याला दोन महिने पेमेंट देत नाही, हे तुम्हाला सगळ्याला माहिती असेल, दोन महिने पेमेंट भेटत नाही. आणि खूप साऱ्या लोकांचे एक एक दोन दोन लाख रुपये बुडालेले आहेत. त्यामुळे जर कोणी कंपनीला गाडी लावत असेल तर आपल्या ओळखीच्या कोणी जर असेल तर ओळखी थ्रूच गाडी लावा, असं मी त्या ड्रायव्हरकडून ऐकलं की मला त्यांनी सांगितले कंपनीच्या नादाला लागू नको भाऊ, तुझी तर अशी मिनी गाडी लागत नाही, पण लागत असेल तरी लागू नको. ओला उबरमध्ये कसे त्वरित पैसे येतात, म्हणजे नाही का आपले लगेच ट्रिप सोडली की लगेच अकाउंटला पैसे येतात. जरी ऑनलाईन पेमेंट असेल तरी ते ओलाचं तर उद्या दुसऱ्या म्हणजे एक दोन दिवसाला ते सगळं पेमेंट दुसऱ्या दिवशी क्रेडिट होऊन जातं. तर हे आहे मित्रांनो, तुम्हाला दोन महिने पेमेंट भेटणार नाही तर तुम्ही दोन महिने सी एन जी कुठून भरणार आहे? आधीच तुम्ही गाडी घेऊन म्हणजे तुमच्याकडे पैसा नसणार, दोन अडीच लाख रुपये ते जाणार, दोन तीन लाख रुपये. आणि तुम्हाला ते सी एन जी भरायला पण कुठले कुठले वेंडर देतात पैसे, पण मग तुम्हाला ई एम आय भरायचं दोन महिन्यात, म्हणजे दोन महिने तुम्हाला ते चार पाच महिने तुम्हाला मॅनेज करण्यामध्ये जाणार, तर ते तुम्हाला हँडल करावं लागणार. हे पण अडचणी आहे. बाकी सगळ्याच गोष्टी गोष्टीचे फायदे आणि तोटे असतात. तर असं आहे, आपण तर कंपनीला गाडी लावली नाही, आपली छोटी आहे. पण जर कोणाला लावायची असेल तर लावू शकता, पण सगळं व्यवस्थित माहिती घेऊन तुम्ही लावू शकता. तर आता आपण दुसरी कमेंट घेऊ. मित्रांनो, एक सगळ्यांचा कॉमन प्रश्न असतो, त्याच्यावर आपण थोडं बोलूया की ओला उबेरसाठी कुठली गाडी चांगली राहील. मित्रांनो, जर कोणाला गाडी घ्यायची असेल मित्रांनो, जर तुमच्याकडे पैसा असेल तर डिझायर गाडी ही खूप बेस्ट आहे. जर असेल तुमच्याकडे पैसा तर तुम्ही डिझायरच घ्या. डिझायर ही म्हणजे गाडी कॉमन आहे, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये मिनीच्या पण ट्रिपा मारू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे नाही का सिड्यांच्या पण ट्रिपा मारू शकता, आउटस्टेशन पण मारू शकता, इंटरसिटी तुम्ही सगळं काम करू शकता, म्हणजे ती ऑलराऊंडर गाडी आहे. आणि जर तुमच्याकडे बजेट कमी असेल तर मिनी कडे जा, वॅगनार खूप बेस्ट गाडी आहे, सेलेरिओ पण गाडी छान आहे. आणि आणखी कमी असेल तर मग एस्प्रेसो घ्या, तिच्या लुककडे जाऊ नका, त्याच्यामध्ये पण तेवढाच रेट भेटतो जर तुम्हाला करायचंच असेल तर. आणि इर्टिगाच्या नादाला कोणी लागू नका सध्या, असं मला वाटतं. जर ज्यांच्याकडं कोणाला पर्सनल बिझनेस असेल तर घ्या, पण इर्टिगाला ओला उबेरमध्ये बिझनेस खूप कमी आहे, आधीच रेट कमी आहे. मित्रांनो, मला वाटतं की मी तुमचे सगळ्या प्रश्नाचे उत्तर दिले, मी काही कमेंट सिलेक्ट केल्या होत्या. तर मित्रांनो, असंच आपण एक संडेचा दिवस ठेवू, जे तुमचे काही प्रश्न असतील त्याच्यावर आपण एक संडेला एक सेपरेट असा व्हिडिओ बनवत जाऊ. हे तुमचे सगळे कमेंटचे आन्सर जर तर तुम्ही त्यामुळं तुमचे काही पण मनात डाऊट असतील ओला उबेरबद्दल किंवा कशा पण बद्दल नाही का, म्हणजे या बि या ओला उबेर बिझनेसबद्दल तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करत जावा. काही मी सिलेक्टेड मला जे कमेंट्स आवडल्या त्या कमेंट्स मी घेत जाईल. आणि संडेला आपण हाच एक शेड्यूल ठेवू नाही का, संडेला आपण एक हाच याचबद्दल एक व्हिडिओ बनवू. तर नक्कीच तुम्ही कमेंट करत जावा तुम्हाला कुठला पण प्रश्न असेल तर. आता आपण ठरवलेलं आहे की यूट्यूबला एक चांगला वेळ द्यायचा आहे, आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि व्यवस्थित आहे सगळं, बाकी त्याच्यावर पण सांगतो तुम्हाला. तर मला वाटतं की मित्रांनो मी तुम्हाला खूप छान माहिती दिलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला खरंच तुम्ही लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, नाही का. जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायचं असेल तर शेअर करू शकता. चल मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद, बाय.